नमस्कार सर्वांना, दीपाली चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर सर्वांनाच सकाळी उठलं की चहा लागतो, तसं मला पण सकाळी उठलं की चहा खूप प्यावा वाटतो, मला खूप चहा आवडतो. तर माझी सुरुवात सकाळी चहा पिल्यानेच होते. तर मी आज स्वयंपाकामध्ये बनवणार होते मस्त अशी खिचडी. तर मी असं सकाळी खिचडी बनवणार होते, कारण माझ्या मुलाला शाळेत जाण्यासाठी उशीर होत होता. तर मी म्हटलं अगोदर त्याला खिचडी बनवून द्यावी, मग तो खिचडी खाऊन शाळेत जात होता. तर दुपारच्याला मग मी जेवायला बनवलं होतं. तर अगोदर मी मस्त अशी त्याला शाळेत जाण्यासाठी खिचडी बनवायला घेतली. तर मी मस्त अशी कोथिंबीर आणली होती, ही ताजी कोथिंबीर होती. तर अशी शेतातून आणलेली ताजी कोथिंबीर इतकी छान लागते, याला खूप असा सुगंध पण खूप छान होता. तर मस्त अशी कोथिंबीर चिरून घेतली. नंतर मी सर्व खिचडीचं साहित्य चिरून घेतलं. कढईमध्ये तेल टाकलं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी, कोथिंबीर, लसूणची पेस्ट, हिरवी मिरची आणि टोमॅटो टाकून घेतला. तर आमच्या त्या भीतीला ओल फुटली होती, त्याच्यामुळे ही भीत काळी दिसत आहे पाठीमागून. तर मस्त असं मी मिक्स करून घेतलं. तर खूप मस्त असं मिक्स करून घेतलं. नंतर मी तांदूळ घेतले आणि तांदूळमध्ये एक छोटी वाटी मुगाची डाळ टाकून घेतली आणि हे तांदूळ मी स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेतले. तर मस्त असे दोनदा धुवून घेतले मी. तर आता याला व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तर खूप थंडी होती सकाळी, त्याच्यामुळे मी तर बघा मी अशी खिचडी मस्त मिक्स करून घेतलं सर्व. नंतर खिचडी शिजवून घेतली. तर माझं राहिलं होतं पारसं काम. तर मी पारसं काम करण्यासाठी खिचडी शिजते तोपर्यंत माझे अंथरूण राहिले होते काढायचे, तर मी अंथरूण काढण्यासाठी गेले होते. तर तो उशिरा, माझा मुलगा उशिरा उठला होता, त्याच्यामुळे मग अंथरूण राहिले होते काढायचे, तर मी अंथरूण असे काढून घेतले. तर या चादरामध्ये जराशी पण थंडी वाजत नाही, खूप छान असं मऊ मऊ चादर आहे, खूप मस्त. तर घडी करायला खूप जड होतं, तर मी मस्त असं हे चादर घडी करून घेतलं. नंतर सर्व सर्व अशा उशा गिशा काढून घेतल्या आणि ठेवून घेतल्या. तर मी सर्व हे गोधडे खुर्चीवरच ठेवून घेत असते अंथरूण. नंतर गादीवरले पण अंथरूण राहिले होते, तर गादीवरली पण गोधड्यांच्या घड्या करून घेतल्या मी. तर आमच्या इकडे सप्ताह होता, त्याच्यामुळे मी मग खिचडीच बनवून घेतली. दुपारी जेव्हा काल्याचं कीर्तन होतं आणि जेवायला होतं, त्याच्यामुळे मी सकाळी खिचडीच बनवून घेतली. तर मस्त असं मी तर माझं हळूवार चाललं होतं काम, मस्त असं शांत याच्यामध्ये. तर जास्त फास्ट नाही करत मी, हळूवारच सर्व कामं करते.
जास्त फास्ट केलं की मग थकवा येतो, त्याच्यामुळे मी आरामशीर कामं करते. नंतर मी माझ्या मुलाला शाळेत जायचं होतं, तर त्याचे शाळेचे कपडे काढून ठेवले मी. तर हे कपडे वाळले की असेच याच्यामध्ये कोसल्या जातात, त्याच्यामुळे मग ते लवकर सापडतच नाहीत. मग तो सर्व हे करून टाकतो, बास्केटामधले काढून टाकतो. तर त्याला शाळेत जाण्यासाठी 2-3 ड्रेस आहे शाळेचे 2-3 गणवेश आहेत. तर कोणत्या वारी कोणता घालायचा त्याच्या लक्षातच राहत नाही. तर तो मग जो वार आहे त्या वारी मलाच काढून त्याला कपडे द्यावे लागतात. तर मग मीच त्याला कपडे असे काढून देते. तर ते कपडे नाही काढून दिले की सगळं चिवडून ठेवतो, त्याच्यामुळे मलाच द्यावे लागतात त्याला काढून. तर हा लाल ड्रेस त्याला रंगीत ड्रेस रंगीत म्हणजे शनिवारी आणि बुधवारीला त्याला त्याच्याकडे रंगीत ड्रेस असतो आणि सोमवारी निळा आणि तो राखाडी कलरचा असतो. मंगळवार, बुधवार, मंगळवारी आणि शुक्रवारी आणि सोमवारी जे निळा असतो. असेच त्यांना शाळेचे 3 ड्रेस आहेत. नंतर तो मग सकाळी ऊन आलं होतं, तर मस्त असं उन्हामध्ये अभ्यास करत बसला होता. तर पाणी तापस्तोवर त्याने अभ्यास केला. नंतर मग माझं झाडून राहिलं होतं काढायचं, तर मी सर्व असं झाडू मारून घेतलं सर्व रूमला. तर मस्त असं सगळीकडे मी झाडू मारून घेतला. नंतर मी सुपलीमध्ये कचरा भरून घेतला. तर किती झाडं तरी कचरा हा राहतोच थोडासा. मग नंतर मी मस्त असं कचरा भरून घेतला आणि कचरा कुंडीमध्ये कचरा नेऊन टाकला. तर मी कचरा नेऊन टाकला मस्त. नंतर मी अंगण झाडायला लागलं, बाहेरचं अंगण राहिलं होतं ते पण झाडून घेतलं लगेच. सर्व अंगण झाडून घेतलं मी. नंतर मग मी फरशी पुसण्यासाठी मग फरशी पुसून घ्यायला सुरुवात केली. तर मग कूलरवरती पण खूप धुरडा होतो. तर आमच्या घरामध्ये शेती आहे त्याच्यामुळे आणि पुन्हा इकडून ट्रॅक्टर ते जातात, वाळू ते घेऊन जातात ना, त्याच्यामुळे तर सर्व धुरडा उडतच राहतो. मग मी मशीन, कूलरवरचा कचरा सर्व साफ करून घेत राहते आणि मस्त अशी फरशी पुसून घेतली मी. तर घरामध्ये कितीही काम केलं तर नंतर मग आम्ही गेलो होतो मस्त असं काल्याचं कीर्तन होतं, तिथे गेले होते मी. मस्त असं काल्याचं कीर्तन ऐकलं. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.